शिवजयंतीनिमित्त हळदी कुंकू सोहळ्यात रंगला खेळ पैठणीचा. कर्जत खालापुरातील लाडक्या बहिणींची अभूतपूर्व गर्दी. भारतीय जनता पार्टी आणि नरेश पाटील युवा प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीनिमित्त लाडक्या बहिणींसाठी हळदी कुंकू खेळ पैठणीचा कार्यक्रमासह लकी ड्रॉ सोडतीचे आयोजन ढेकू येथे करण्यात आले होते. कर्जत खालापूर तालुक्यातील लाडक्या बहिणींनी यावेळी अभूतपूर्व गर्दी केली होती. लकी ड्रॉच्या सोडतीत कर्जतमधील आदिवासी महिलेला स्कूटी बक्षीस मिळाल्याने आयोजक नरेश पाटील यांनी समाधान व्यक्त करत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत करणारे तरुण, महिला आणि ग्रामस्थांचे आभार व्यक्त केले. नरेश पाटील शिवजयंती सोहळ्यात लाडक्या बहिणींचा सन्मान करतात, याचे कौतुक राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांनी केले.
आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला कोणालाही आणावं लागत नाही. स्वेच्छेने आमच्या ह्या कार्यक्रमात अतिशय प्रेमाने माझ्या ह्या कार्यक्रमाला महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. कोणत्याही प्रकारचं वाहनाची त्यांना सोय न के करता स्वतःहून अतिशय आनंदाने या कार्यक्रमात भाग घेत असतात. आणि आम्ही सुरुवातीला सकाळी शिवजयंती शिवप्रतिमेचं पूजन करून नंतर संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो आणि त्यानंतर खेळ पैठणीचा हा महिला भगिनींसाठी एक विरंगुळ्याचा कार्यक्रम म्हणता येईल तो साजरा केला जातो. यावर्षी आपण या कार्यक्रमात एक लकी ड्रॉ ठेवला होता आणि त्या लकी ड्रॉच्या माध्यमातून येणाऱ्या महिला भगिनींकरता एक स्कूटीची बक्षीस म्हणून आपण ठेवली होती. आणि आपण काल पाहिलं असेल, मला खूप आनंद झाला, एका कर्जतवरून आलेल्या वारकरी संप्रदायातील अतिशय गरीब कुटुंबातील महिला भगिनीला ते स्कूटी लागली, त्यांना ते बक्षीस मिळालं आणि त्याचा एक समाधान फार मोठा मला मिळाला की अतिशय गरीब कुटुंबातील त्या महिलेला ते बक्षीस लागलं.
याप्रसंगी खासदार धैर्यशील पाटील, माजी आमदार सुरेश लाड, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुकाध्यक्ष सनी यादव, कर्जतचे माजी नगराध्यक्ष राजेश लाड, भाजप नेते संदीप पाटील, होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील, साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवळे, भाजपच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सिने अभिनेता क्रांती नाना मालेगावकर यांनी न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमातून पैठणीचा खेळ करत उपस्थित महिलांचे मनोरंजन केले. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.